अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. 10 मे म्हणजेच अक्षय तृतीयाच्या दिवशी आपण कुठली कुठली सेवा करायची आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. कुठलीही नवीन गोष्ट करण्यासाठी किंवा गृहप्रवेश असेल किंवा कुठलंही चांगलं कार्य करण्यासाठी, एखादी खरेदी करण्यासाठी या दिवशी आपल्याला मुहूर्त पाहण्याची गरज नाही. असा 3.5 मुहूर्तांपैकी एक असा मुहूर्त आहे. या मुहूर्ताला विशिष्ट असं महत्त्व आहे आणि या दिवशी पितरांची सेवा करणं आणि देवांची सेवा करणं, आपल्या कुलदेवीची सेवा करणं, लक्ष्मीची आराधना करणं, उपासना करणं, स्मरण करणं हे खूप विशेष मानलं जातं. त्याचबरोबर दानधर्म करणं, दानधर्मामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी करायच्या आहेत, सेवा कोणत्या कोणत्या करायच्या आहेत, त्याचबरोबर ठेवण्याचं काम करतात, तर त्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. उद्या आपल्याला पूर्ण घराची स्वच्छता करायची आहे. त्याचबरोबर उंबरा आपल्याला स्वच्छ करायचा आहे. उंबऱ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. हळद आणि गोमूत्र हे मिक्स करून आपल्याला त्याच्यावरती लेपन करायचं आहे. त्याचबरोबर स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकच्या साईडला 2 रेषा काढायच्या आहेत आणि त्याचबरोबर दरवाजा देखील आपल्याला स्वच्छ करायचा आहे. दरवाजाची पूजा करायची आहे, त्याच्यावरती स्वस्तिक काढायचं आहे. तुपाच्या दिव्याने आपल्याला ओवाळायचं आहे. त्यानंतर आपल्याला जिथं आपला उंबरा आहे तिथे देखील आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. रांगोळीनं आपलं जो दरवाजा आहे, मुख्य प्रवेशद्वार आहे, ते सुशोभित करायचं आहे. सूर्याला आपल्याला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्याला अर्घ्य देताना आपण त्याच्यामध्ये हळद कुंकू अक्षदा आणि फूल वाहायचं आहे. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी तुळशीला आपल्याला पाणी अर्पण करायचं आहे. तुळशीला अर्घ्य देताना आपल्याला ज्यांच्याकडे तुळस जी आहे ते उन्हाळ्यामुळे जळून गेलेली आहे किंवा खराब झालेली आहे त्यांनी उद्याच्या दिवशी तुळशीची देखील खरेदी करू शकता. तुळस ही विष्णूला प्रिय आहे किंवा विष्णू स्वरूप कृष्ण जे आहे त्याला आपण तुळस वाहतो. तर जे आपल्याला विष्णूला प्रिय आहे म्हणजेच लक्ष्मीला प्रिय आहे अशी तुळशीची खरेदी देखील उद्या तुम्ही करू शकता. छोटं का असताना तुळशीचं रोप उद्या आपल्याला आणायचं आहे आणि पूजा करायची आहे. मनोभावे आपल्याला प्रार्थना करायची आहे, आशीर्वाद मागायचा आहे. आपल्या घरातल्या सगळ्या व्यक्तींना सुख समृद्धी आरोग्य मिळावं यासाठी आपल्याला तुळशी मातेला प्रार्थना करायची आहे आणि आशीर्वाद मागायचा आहे. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी तुम्ही मंगल कलशाची स्थापना देखील करू शकता. ज्यांच्याकडे मंगल कलश तुम्ही देवघरामध्ये ठेवलेला आहे त्यातलं पाणी आपल्याला बदलायचं आहे. परत आपल्याला तो तांब्या स्वच्छ धुवायचा आहे. तांब्याचा असेल, पितळेचा असेल किंवा स्टीलचा असेल त्याच्यामध्ये हळद कुंकू अक्षदा 1 रुपयाचं नाणं, सुपारी आणि फूल ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 5 विड्याची पानं किंवा आंब्याची पानं तुम्ही ठेवू शकता आणि त्याच्यावरती आपल्याला नारळ ठेवायचा आहे. हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे, फूल व्हायचं आहे आणि आपल्याला मंगल कलशाची स्थापना देवघर. उद्याच्या दिवशी लक्ष्मी मातेची कोणती कोणती सेवा करायची आहे तर सिद्धकुंजिका स्तोत्रमचं एक वेळा आपल्याला पठण करायचं आहे. त्यासोबतच आपल्याला एक वेळा विष्णू गायत्री मंत्र आणि एक वेळा गायत्री मंत्र याचा आपल्याला कमळगट्ट्याच्या माळेवरती जप घ्यायचा आहे. तर कमळगट्ट्याच्या माळेवरती तुमच्याकडे कमळगट्ट्याची माळ असेल उद्या तुम्ही नक्की खरेदी करा. शंख असेल शंख खरेदी करा. गजलक्ष्मी आपण म्हणतो जे हत्ती आहे तर ते आपल्या लक्ष्मीला प्रिय आहे. जिथे कुठे तुम्ही देवीची लक्ष्मीची स्थापना करतात किंवा पूजा करता शुक्रवारची गुरुवारची तिथे देखील तुम्ही ठेवू शकता. गजलक्ष्मीची तुम्ही खरेदी करू शकता.
झाडू देखील खरेदी करू शकता, कारण झाडूला आपण लक्ष्मी स्वरूप मानतो. धान्य देखील खरेदी करू शकता. तर घरामधलं आपल्या अन्नधान्य कमी होऊ नये म्हणून आपल्याला उद्या धान्याची खरेदी देखील करायची आहे आणि धान्याची देखील पूजा करायची आहे. तर अशा पद्धतीने उद्या अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला सेवा करायच्या आहेत, उपाय करायचे आहेत. तर जेवढे तुम्हाला उपाय जमतात तेवढे सगळे तुम्ही करा. ह्याच्यामधले सगळेच करावे असं काही नाही आहे, जेवढे आपल्याला शक्य होतात तेवढे उपाय नक्की करा. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी दान करण्याला खूप महत्त्व आहे. जेवढं आपलं यथाशक्ती यथा भक्ती होतं तेवढं सगळं दान आपल्याला करायचं आहे. मग दानमध्ये आपण तुम्ही खाण्यापिण्याच्या गोष्टी दान करू शकता गरजू लोकांना. उद्या तिळा इतकं जरी दान दिलं तरीसुद्धा त्याचं अक्षय असं फळ आपल्याला मिळत असतं. म्हणून उद्या जेवढं काही खाण्यापिण्याच्या गोष्टी असतील किंवा कपडा लत्ता असेल, जे काही आपल्याला दान करता येतं तेवढं आपण उद्याच्या दिवशी गरजूंना दान नक्की करावं. पितर आपल्यावरती जे रुष्ट झालेले आहे ते आपल्यावरती तुष्ट होतात आणि पितरांचा आशीर्वाद आपल्याला लागतो. ते आपल्याला वरून पाहत असतात की आपण कशा पद्धतीने काम करतो आहे. तर ते जर आपण जर का दानधर्म वगैरे केलं तर त्याचं नक्कीच आपल्याला फळ प्राप्त होतं. अक्षय तृतीयेच्या दिवशी दान करण्याला खूप महत्त्व आहे.